हे दिवाळखोर आहेत, वैचारिक दिवाळखोर आहेत ते. हे कुठेतरी सांगितलं, यांच्याकडे काय काम ना धंदा ना काय, यांच्या घरात सुद्धा यांना कोण किंमत देत नाही. हे लोक आज तुम्हाला आणि आम्हाला अडवून ह्या देशाची परिस्थिती चुकीच्या मार्गावरती नेण्याचं काम करत आहेत. तुम्हाला आणि आम्हाला यांना रोखायचं. मी म्हणतो मोदी साहेब एक आहे, तुम्ही म्हणा हम सब एक है. काय करायचं? मी म्हणू का? अरे बोला ना, जोरात बोला. हम सब एक है. फडणवीस, इथून आवाज ऐक. हे धाराशिव आहे, उस्मानाबाद आहे पिल्लू, नाद करायचा नाही. हम सब एक है. हम सब एक है. धन्यवाद मित्रांनो, इन्कलाब जिंदाबाद. लोक त्या संविधान विधान भवनामध्ये मारामारी करायला लागलेत. इतके दरिद्री लोक आहेत विधान भवनामध्ये बसलेत. आज तुम्हाला आणि आम्हाला न्याय भेटेल असं वाटतं तुम्हाला? न्याय मिळवून घ्यायला आम्हाला येतो, न्याय मिळवून घ्यायला आम्हाला येतो. मार्ग अनेक आहेत, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितले, संविधानिक मार्गाने जाऊयात आपण. त्यामुळे आज आम्ही कुठेतरी कुठे बांधलेलो आहोत. कुरेशी समाजाला टार्गेट केलं जात आहे. सर्वात जास्त मोठे कारखाने कुणाचे येतो? थोडंसं उघडा डोळे बघा नीट, कुणीकडं तो सरकारमध्ये भाडखाऊ मंत्री बसलेत ना, त्यांना तिकडे बघा म्हणा थोडस. आज जो गोरगरिबांवरती तुम्ही अन्याय करताय, तो अन्याय गोरगरिबांवरतीच का? जैनांचे तुमचे मोठे मोठ्या कंपनी आहेत, वर बाहेर बीफ बीफ पार्सल करता तुम्ही. तुमची काय आई निघली का तिथं बघायला?
कारण तुम्ही लेतो फोटो मग. खरं तुम्ही फोटो लेतो मग.
अपन इस फोटो नहीं होना जी, पर्दे के पीछे क्या नहीं होता.
पूरा स्टेट में बनती है.
अच्छा, पूरा स्टेट में चल रहा है. हाँ, ओके.
उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जनावरांची जी वाहतूक आहे ती परवानधारक जनावरांची आहे. ती वाहतूक चालू असताना, परवाना असताना अनेक ठिकाणी गोरक्षकाच्या नावाखाली वाहतूक अडवून त्यातून जनावरं उतरून घेतले जातात. वाहतूक करणाऱ्या माणसाला मारलं जातं आहे, लूट केली जाते. गोरक्षणात ते जनावर गेले तर 2 दिवसांना ते सापडत नाहीत, त्यांनी लगेच विकलेले असतात. त्याच्यामुळं गोरक्षणाने किती जनावर उतरून घेतले त्याची पडताळणी करावी अशी आमची एक मागणी आहे.
काय निवेदन दिलं? निवेदन काय
निवेदनातच दुसरी मागणी आहे, 2015चा जो गोवंश हत्याचा कायदा आहे तो रद्द करावा. इतर राज्याला आजूबाजूला बरेच ठिकाणी तो कायदा लागू नये. तसं महाराष्ट्रात सुद्धा खूप समाज आहे खाणाराला, त्याच्यामुळं तो कायदा महाराष्ट्रात सुद्धा लागू करू नये, रद्द करावा ही विनंती.
धाराशिव जिल्ह्यामधले जे जनावरांचे बाजार होते ते त्या ठिकाणी कुरेशी समाजानं खरेदी विक्री बंद केली, याचा काय परिणाम होईल आणि आपण काय प्रशासनाकडे मागणी केली?
खाता जो रद्द झाला आहे बाजार, तो बाजार रद्द झालेला नाही, तिथं जनावरं खरेदीलाच कोणी नाही गेले, कारण ह्याने जनावरं खरेदी करून वाहनात बसले की अडवतात, त्याच्यामुळे त्यांनी रद्द केलं आहे. आणि ह्याचं नुकसान शेतकऱ्याचं व्हायला आहे. शेतकऱ्यांनी भाकड जनावरं काय करायचे?
काय शासनाकडे काय मागणी आहे?
शासनाकडे मागणे, तुमच्या कायद्याप्रमाणे तुम्ही तपासा, कायद्याच्या बाहेर असलं तर कारवाई करा, पण हे चाललेलं खोटा गोरक्षणाचा धंदा बंद करा.
खरेदी.
तर पहा, आज उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातले सर्व बहुजन समाज या आंदोलनामध्ये सहभागी होते. आणि विषय असा आहे की हे जे आंदोलन आहे ते आंदोलन खऱ्या अर्थानं बरोबर आहे, कारण जिल्ह्यातला जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचा जनावराचा आणि शेतीचा जोडधंदा मानला जातो. जे जे भाकड जनावरं आहेत ते भाकड जनावरं गावात कुणी घेत नाही आणि ती भाकड जनावरं कुणी घेतली नाही तर मग दुसऱ्याच्या शेतात त्रास होतो, एकमेकाशी भांडण वैरत्व निर्माण होतं आहे. त्याच्यासाठी हे जे भाकड जनावरं आहेत ती भाकड जनावरं शेतकरी आपल्या वेळोप्रसंगी विकून टाकतात आणि त्याच्यातून बी बियाणं असेल, खतपाणी काय असेल त्याच्यासाठी ते पैसे वापरतात. म्हणजे ही काय जाणीवपूर्वक असा प्रकार होत नाही की खाटीक म्हणजे कुरेशी समाज ते विकत घेतं आहे आणि त्याला डायरेक्ट खाटीकखान्यामध्ये नेतं आहे, असा प्रकार काय दिसून येत नाही. ही जे कुरेशी समाज आहे ते खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला मदत करतोय अशी आमची या ठिकाणी मानसिकता झालेली आहे.
आजपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरेशी समाजाने विशेष करून आणि व्यापाऱ्यांनी त्या तथाकथित गोरक्षकांच्या त्रासाला कंटाळून पूर्ण राज्यामध्ये आपल्या खरेदी भाकड जनावरांचा खरेदी विक्रीचा व्यवहार पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद केलेला आहे. आणि त्यानंतर ते लोकशाही मार्गाने धरणे आंदोलनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्यालयासमोर बसलेले आहेत.
बटन दाबा.
आजसुद्धा उस्मानाबादमध्ये आम्ही इथं धरणे आंदोलनासाठी सर्व जाती धर्माचे सर्व बहुजन समाज सर्व लोक, आज जर तुम्ही ह्या धरणे आंदोलनामध्ये बघताल तर सर्व जाती लोकांचे, कारण हा शेतकऱ्यांच्या जे पशुधन आहे त्याचा हा प्रश्न आहे. आज भाकड जनावरं जर कुरेशी समाजाने विकत घेतली नाहीत आणि ते तर सर्वात मोठा प्रश्न हा शेतकऱ्यांचा निर्माण होऊ शकतो. भाकड जनावरे हे कत्तलीसाठी जात नाहीत. भाकड जनावरांचा इतर ठिकाणीसुद्धा व्यवस्थितपणे उपयोग होतो, परंतु हे गोरक्षक आणि इतर ह्या लोकांनी इतका कहर केलेला आहे की मॉब लिंचिंग, लूटमार आणि हप्ते गोळा करणे, असे अनेक प्रकार ह्या गोरक्षकांच्या नावाखाली ह्या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत आणि सर्रास चालू आहेत. त्या सर्व गोष्टीला कंटाळून आज कुरेशी समाजाने पूर्ण राज्यामध्ये खरेदी विक्री सगळं बंद ठेवलेली आहे. आता ह्याचा परिणाम भविष्यात काय होईल ते सांगू शकत नाही. त्यांची मागणी हीच आहे की 2015 रोजी जो गोवंश कायदा पास झालेला तो रद्द करावा आणि हे जे गोरक्षकांच्या नावाखाली जी गुंडगिरी चालवलेली आहे त्याच्यावर शासनाने ताबडतोब प्रतिबंध आणावा. अनेक गुन्हे दाखल आहेत महाराष्ट्रामध्ये, तरी पण सरकार त्याकडे लक्ष देत नाहीत. आज उद्या आज हा व्यवहार बंद झालेला आहे. आपण पाहाल की गावगावचे जे जनावरांचे जे व्यापार म्हणजे जनावरांचे जे बाजार भरतात तिथं खरेदीसाठी कुणीसुद्धा नाही. भाकड जनावरं पाळणं हे शेतकऱ्यालाच विचारा किती खर्च येतो आहे त्याच्यामध्ये आणि किती आर्थिक नुकसान होत आहे. हे आता काही दिवसात महिन्यात शासनाला कळेल, जेव्हा ही शेतकरी ही जनावरं स्वतःची घेऊन कलेक्टर ऑफिसमध्ये येतील किंवा मंत्रालयात जातील तेव्हा सरकारला ह्या गोष्टीची जाग येईल. आणि आमचं मागणी हीच आहे की ह्या गोरक्षक कायदा रद्द करावा, ह्या गोरक्षकाच्या नावाखाली जी गुंडगिरी ती ताबडतोब ती बंद करावी. या लोकांना सुटसुटीत परवाने असूनसुद्धा ह्यांना लुटलं जात आहे. मग हे लोक करतील काय? तर त्यांनी आपला लोकशाही मार्गाने हा मार्ग अवलंबिलेला आहे आणि ते जोपर्यंत गोरक्षक 2015चा गोवंश हत्या कायदा रद्द होत नाही तोपर्यंत हे लोक माघार घेणार नाही आणि हे आंदोलन पुढं पुढं हे असंच चालू आहे.